मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणाला जर भजनाची आवड असेल आणि तुमचा जर एखादं भजनी मंडळ असेल नोंदणीकृत, तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून भजनी मंडळांना भांडवली अनुदान स्वरूपात भजन साहित्य खरेदीसाठी 25,000 रुपये मिळणार आहे आणि यासाठी जे काही अर्ज आहे ते करायचा आहे. या योजनेअंतर्गत जे काही भांडवली अनुदान आहे, arthsahayya आहे, त्याचा लाभ घ्यायचा आहे. लाभ घेण्यासाठी जे काही आव्हान आहे ते करण्यात येत आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. तर काय आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे यावर्षीपासून जी काही गणेश उत्सव आहे ते आता राज्याचा उत्सव झालेला आहे आणि त्याच निमित्ताने महागणेशोत्सव आता साजरा करण्यात येत आहे. यामध्ये राज्य सरकारने सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. महाराष्ट्राचा राज्य उत्सव गणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्य महोत्सवाअंतर्गत, म्हणजे या अंतर्गत आता हे गणेशोत्सवाअंतर्गतच हे जी काही योजना आहे ती राबवली जात आहे. भजनी मंडळांना भांडवली अनुदान या योजनेअंतर्गत राज्यातील 1800 भजनी मंडळांना, म्हणजे काही नोंदणीकृत भजनी मंडळ आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांना 25,000 रुपयेप्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. या अनुदानाचा जे काही लाभ आहे म्हणजे 25,000 रुपये कशासाठी देण्यात येत आहे, तर ते भजन मंडळांना जे काही टाळ असेल, जे काही त्यांचं साहित्य आहे किंवा पेटी असेल, तबला असेल, अशा पद्धतीची काही वस्तू आहे ते घेण्यासाठी याचा त्यांना जी काही मदत आहे ते होणार आहे. यासाठी दिनांक 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर कालावधीमध्ये अर्ज करायचा आहे आणि वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे mahaanudaan.org. आणि जास्तीत जास्त भजनी मंडळांनी या संधीचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचे आवाहन जी की सांस्कृतिक मंत्री आहे ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. राज्य महोत्सवाअंतर्गत भजनी मंडळांना मिळणार भांडवली अनुदान अशा पद्धतीची माहिती पाहू शकता. यामध्ये 1800 भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदीसाठी मिळणार 25,000 रुपये भांडवली अनुदान मिळणार आहे. याचा जे काही लाभ आहे ते जास्तीत जास्त जे भजनी मंडळ आहेत ग्रामीण भागातील असेल किंवा शहरी भागातील त्यांना इथे घेता येणार आहे. यावर्षीपासूनच प्रथमच गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे, आपल्याला माहितीच आहे. आणि त्याच निमित्ताने राज्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. म्हणजे जे काही गणेशोत्सव आहे 10 दिवसाचा, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कार्यक्रम आहे ते आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये सरकारतर्फे सुद्धा काही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून राज्यभरातील 1800 भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदीसाठी रुपये 25,000 रुपये भांडवली अनुदान वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिलेली आहे. यासाठी जी काही महत्त्वाचं आहे, आता अर्ज करण्यासाठी 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीमध्ये अर्ज करायचा आहे. जी काही वेबसाईट दिलेली आहे mahaanudaan.org या वेबसाईटवरती जाऊन अर्ज आहे ते जास्तीत जास्त भजनी मंडळांनी अर्ज करायचा आणि या अनुदानाचा लाभ घ्यायचा असे आवाहन करण्यात येत आहे. तर जे कोणी नोंदणीकृत भजनी मंडळ असतील त्यांना या ठिकाणी यासाठी अर्ज करून या जी काही bhandwali anudan yojana आहे राबवली जाते राज्य सरकारच्या माध्यमातून याचा लाभ घेता येणार आहे. आता तुम्ही जर या वेबसाईटवरती जर आले या ठिकाणी तर अशा पद्धतीची वेबसाईट आहे. याचा डॅशबोर्ड जे आहे तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये संस्था नोंदणी, भजन मंडळ नोंदणीसाठी इथे ऑप्शन दिलेले आहे, विद्यार्थी नोंदणी आहे, अशा पद्धतीचे ऑप्शन पाहू शकता. आता ज्यांची नोंदणी अगोदर झालेली आहे त्यांनाच जे काही यासाठी जे आहे ते अर्ज करता येणार आहे.
यासाठी अजून अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भातलं कुठलंही या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल झालेलं नाही आहे. जेव्हा हे ऑप्शन अवेलेबल होईल त्यानंतर आपण डिटेलची काही व्हिडिओ कशा पद्धतीने अर्ज करायचा याबद्दलची माहिती पाहणार आहोत. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.